हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आम्ही आलेलो आहे झापूक झुपूक आपला सूरज चव्हाण गुलीगत धोका यांचं पिक्चर बघायला. तर बघू पिक्चर कसं आहे, ते अनुभव नक्की शेअर करू आम्ही. तर चला आता निघतोय आम्ही पिक्चर बघायला. कम ऑन, मयंक भी है हमारे साथ. तर हॅलो फ्रेंड्स, खूप जण विचारत होते मला नागपूरवरून अजून आली का नाही पुण्याला. तर आम्ही पुण्याला 24 तारखेलाच आलेलो आहे. व्हिडिओ एडिट करून पोस्ट करायला टाईमच भेटत नाही आणि जास्त व्हिडिओ पण शूट केलेले नाही आहेत एवढ्या काही दिवसामध्ये. तर जेवढे शूट केले तेवढे तुमच्यासोबत शेअर करण्याचे मी प्रयत्न करणारच आहे. तर मी 24 तारखेला आली. 24 तारखेला मस्त आम्ही आराम केलो आणि 25 तारखेला होता आपल्या सूरज चव्हाणचा झापूक झुपूक गुलीगत धोका. तर पिक्चर बघायला आलो होतो आम्ही इकडे अभिरुची मॉलला. हे आहे पुण्याचं अभिरुची मॉल. इकडे आलो होतो आम्ही पिक्चर बघायला आणि त्या अगोदर आम्ही पिक्चरची तिकीट वगैरे काढली आणि खूप टाईम होता पिक्चरला, त्याच्यामुळे आम्ही थांबून घेतलं. मग बाहेर थांबलो तर मयंक म्हणत होता की मला या गाडीत बसायचं बसायचं. जाऊ द्या म्हणलं, आपण आपली हाऊस न्यूज पूर्ण करतो, मग याची तरी कोण करणारच आहे. मग याला मी गाडीत बसवलं मस्तपैकी, याचे पण फोटो व्हिडिओ घेतले. किती आनंदी होता बघा बघा बघा. तर होईल तेवढं माझ्याकडून मी प्रयत्न करत आहे, माझ्याकडून जेवढं शक्य होईल आई वडिलांचं प्रेम द्यायचं. कोणी नाही कोणाचं, मी लय अनुभव घेतलेला आहे, चांगले अनुभव आले दुनिया बघून, कोण कोणाचं नसतं. ते म्हणतात ना, सारा गाव मामाचा आणि एकही नाही कामाचा, तशी गंमत आहे. तर माझं मुलाचं मलाच करावं लागणार आहे, त्यामुळे कोण काय बोलते गेले सगळे खड्ड्यात, मला काहीच फरक पडत नाही. माझ्याकडून जेवढं होतंय तेवढं मी माझ्या पोराच्या हाऊस न्यूज पुरवण्याचा मी प्रयत्न करते. कोणी म्हणते इकडे पैसे घालते तिकडे पैसे घालते, घालू द्या, स्वतः कमवते स्वतः घालते आणि त्याचा बाप असतं तर त्याच्यासाठी केलंच असतं ना. पण त्या बापाला लाज नाही म्हणून आपण काय करणार आहे, आपण सोडून देणार आहे का त्यांनी सोडलं म्हणून. तर इकडं आलो होतो आम्ही झापूक झुपूक बघायला आणि तिकीट वगैरे काढून घेतली. त्यानंतर आम्ही गेलो थिएटरमध्ये. तर हे बघू शकता गुलीगत धोका, SQRQZQ गुलीगत धोका.
ह्यो पिक्चर बघतोय आम्ही. ह्यो पिक्चर बघतोय गुलीगतचा.
हां, सूरज चव्हाणचा पिक्चर बघू आता, थोडासा एंटरटेनमेंट पाहिजे.
ह्यो पिक्चर बघणार. फर्स्ट टाइम मी फर्स्ट टाइम.
हो, ते फर्स्ट टाइमच आली आहे वाटते बाबा.
मागच्या वेळेस कोणतं बघितलेलं?
इकडे आम्ही आतमध्ये एंट्री केली तेव्हा इथं संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई किती भारी अशी रांगोळी काढली होती. भरपूर रांगोळ्या काढल्या होत्या, तशा तुम्हाला दाखवणारच आहे मी.
तर बघा, बिचारा आपला मराठी मुलगा हिरो झाला. आणि खरंच यालाच म्हणतात ना, ते म्हणतात नाही का, जडणारे लोक लाईफमध्ये असायलाच पाहिजे, त्याशिवाय आपली प्रगती होत नाही. तर किती नावं ठेवा, किती बोटं ठेवा, काही बोला, तर शेवटी ज्याला पुढे जायचं तो जाणारच आहे, नाही का? तर इकडे आम्ही थिएटरमध्ये एंट्री केली, बसलो. थिएटर असा खाली खाली होता बाबा, बरेच बरेच मोजके लोक होते. पण असो पिक्चर तर एवढा भारी होता ना, मी याच्यातून माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करते. पिक्चर हा पूर्ण प्रेमावर होता आणि खरं प्रेम कशाला म्हणतात हे गुलीगत धोक्याकडून शिकायला भेटलं, म्हणजेच आपलं सूरज चव्हाण. तर खूप खूप छान पिक्चर आहे खरंच, तुम्ही पण एकदा बघा. आणि थिएटरमध्ये बघण्याची मजा जरा वेगळी असते, म्हणून आम्ही थिएटरमध्ये आलेलो होतो. आणि एकदम याची जे इंट्रो होता, बापरे विचारूच नका, एकदम म्हणजे लय भारी. त्याच्यानंतर इंटरवल झाला, परत आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो की हे दुसरी रांगोळी बघा, संत ज्ञानेश्वरांची बुकताई, किती छान अशी रांगोळी काढली होती. किती तो कलाकार म्हणावा, खरंच अवॉर्ड दिला पाहिजे त्याला अशी रांगोळी काढण्याचा. तर हे झापूक झुपूक पिक्चर एवढं म्हणजे कॉमेडी पण आहे थोडाफार आणि थोडाफार सॅड पण आहे, म्हणजे खऱ्या प्रेमावर आधारित आहे ते पिक्चर. त्यानंतर इकडे भूक लागली होती बाबा आम्हाला जोरात, तर मयंकने इकडे समोसे खाल्ले, मी पण समोसा खाल्ला. आणि त्यानंतर परत गेलो आम्ही थिएटरमध्ये. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी पिक्चर संपली. 3 तासाचा पिक्चर होता, मग सॉरी 2.5-3 तासाचा असेल. तर पिक्चर वगैरे बघून आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि याच्यावरून अजून एक गोष्ट शिकायला भेटली, ती म्हणजे अशी की खरंच लोकं किती वाईट बोलू द्या, नावं ठेवू द्या, काही करू द्या, आपलं काम आपण करत राहिलो तरच आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो, नाही तर बस बस. फ्रेंड्स, welcome back. तर तुम्ही जो सुरुवातीला व्हिडिओ बघितला आत्ता, तो व्हिडिओ आहे 25 तारखेचा. 25 तारखेला झापूक झुपूक पिक्चर रिलीज झाली होती. तसं तर आम्ही नागपूरवरून पुण्याला 24 तारखेलाच आलो. 24 तारखेला सकाळीच आलो, फुल डे आराम केला. त्यानंतर 25 तारखेला झापूक झुपूक पिक्चर लागली होती आणि ती बघायचीच होती मला. मला असे पिक्चर आवडतात बघा, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी कॉमेडी थोडीफार आणि थोडंफार प्रेमाचा भाग, आणि खरंच खरं प्रेम कशाला म्हणतात ना हे त्या पिक्चरमधून बघायला भेटलं. खूप खूप म्हणजे खूप छान पिक्चर होता. मला कोणाची तरी कमेंट आली होती, अनुभव शेअर कर, पिक्चर कसा आहे, मग आम्ही पण बघू. तर खरंच खूप छान आहे पिक्चर, मला तर आवडला. तुम्हाला जर वाटत असेल तर बघू शकता. आणि खास करून आहे ना, ते पिक्चर बघायला असेच लोक आले होते जे म्हणजे त्याला ओळखतात सूरज चव्हाणला, की कशापासून त्याने शून्यापासून कशा प्रकारे विश्व निर्माण केलेलं आहे. पण त्याच्यातून एक शिकायला भेटला, लोकं कितीही आपल्याला काही बोलू दे, वाईट बोलू दे, त्यांनी जर हे सगळ्या गोष्टी इग्नोर केल्या नसत्या आणि याला त्याला उत्तर देत बसलं असतं ना, तर तो भविष्यात कधी पुढे गेला नसता. पण त्यांनी ते इग्नोर करून त्यांनी फक्त त्याचा मार्ग धरला होता, म्हणून आज तो मराठी मुलगा हिरो बनला. आज त्याचे पिक्चर येत आहेत. म्हणजे खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे सूरज चव्हाणकडून. मला तर पिक्चर खूप भारी वाटलं, तुम्हालाही आवडेल नक्की बघा. आणि थिएटरमध्ये बघण्याची मज्जा जरा वेगळी असते, त्याच्यामुळे गेलो. आणि कधीतरी जात असतो आम्ही, काही असं दर प्रत्येक कोणती पिक्चर आली का लगेच जाऊन थिएटरमध्ये बसायचं असं नाही, कधीतरी असा एन्जॉय. आणि मयंक पण खूप दिवसाचा म्हणत होता, मम्मी मला पिक्चर बघायचं, पिक्चर बघायचं, त्याच्यामुळे म्हणलं चला एकदा जाऊनच या. तर झापूक झुपूक पिक्चर होता, छान होता, बघितलं. त्याच्यानंतर व्हिडिओ पण भरपूर शूट केले आहेत मी, पण मला काही टाईम भेटला नाही ते व्हिडिओ वगैरे एडिट करून पोस्ट करायचा. आणि जास्त नाही, छोटे छोटे व्हिडिओज म्हणजे शूट करून ठेवलेले ते शेअर करीलच तुमच्यासोबत. सध्या काय आहे, मी माझी एवढी घाई गडबड चालू आहे ना की कोणते व्हिडिओ पोस्ट करावा, एडिट करावा का प्रवास करावा का इकडं जावा तिकडं जावा. आणि बऱ्याच गोष्टीचं मला पुढचं पण बघायचं आहे, भविष्याचं काय करायचं कसं, त्याच्यामध्ये त्या तयारीमध्ये आहे मी, म्हणून काही वेळेवर माझे व्हिडिओ वगैरे येत नाही. बाकी सगळं काही ठीक आहे. खूप जण विचारत होते. आता तुम्हाला सांगते बघा, आम्ही त्या दिवशी ना वणीला गेलतो. हे बघा, अशी जखम झाली, ॲक्सिडेंट झाला थोडासा थोडासा, म्हणजे सांगेल ते मी पुढं व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला दिसणारच आहे कशा पद्धतीने काय कसं. तर आता फायनली मी सध्या घरी आहे, म्हणजे पुण्याच्या घरी माझ्या रूमवर. आणि आहेत हळूहळू सगळ्या गोष्टी शेअर करील मी, कुठं कुठं प्रवास केला, कुठं कुठं गेलो, कसं कसं व्हिडिओ वगैरे आहेत सगळे, ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करीन. खूप जण विचारत होते, ताई तू अजून आली का नाही, आली का नाही, म्हणून म्हटलं चला हा एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. तर फायनली मी नागपूरवरून माझ्या घरी आली. त्यानंतर मी नाशिकला पण गेली, तिकडचे पण व्हिडिओ आहेत ते पण येतीलच. आणि कालच मी नाशिकवरून आलेली आहे. आजची तारीख आहे 2. प्रत्येक तारखेचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार, नका टेन्शन घेऊ. आणि मी जे जे तारखेला व्हिडिओ बनवले सगळे तारीख सांगूनच तुम्हाला शेअर करणार, म्हणजे तुमच्याही समजमध्ये यायला पाहिजे ना, नाही तर हा व्हिडिओ कधीचा, थोडासा इंटरेस्ट येण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे की हा व्हिडिओ कधीचा आहे. नाहीतर काढायचा 8 दिवसापूर्वी आणि टाकायचा 10 दिवसानंतर आणि सांगायचं आजचाच आहे, तर तसं जमत नाही. तर त्याच्यामुळे चला आता निवांत आहे सगळं काही बघायचं आहे. बाकी पुढची प्रोसेस अजून शिर्डीला पण जायचे. सारखं प्रवास माझा का होत आहे माहिती का, आता मी नागपूरला गेली, तिकडे मामाकडे गेली, आजीकडे गेली, त्यानंतर इकडे आली, परत नाशिकला गेली, आता परत शिर्डीला जायचं, परत दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे. तर हा प्रवास याच टायमिंगला होऊ शकतो. म्हणजे आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, मयंकला सुट्ट्या लागल्या आहेत, तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे याच टायमिंगमध्ये प्रवास होऊ शकतो. एकदा त्याची शाळा चालू झाली की मग मला कुठेच प्रवास करायला भेटत नाही, मग माझे सगळे कामं जागेवर राहून जातात. म्हणून म्हटलं चला सुट्ट्या आहेत तर कामं करून घ्या. परत दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये काही एवढे कामं होत नाहीत, 15 दिवसाची इनमिन सुट्ट्या राहतात, परत यालाही घेऊन कुठं फिरता येत नाही. म्हणून म्हटलं चला आपण कुठं जात पण नाही, म्हणून मी गेली होती मामाकडे, मावशीकडे. तर खूप जण विचारत होते की मावशीने काही घेतलं नाही, मामाने काही घेतलं नाही, परत नाही जायचं अशा लोकांकडे वगैरे वगैरे. तर तुम्हाला सांगू का, माझ्या मामाची परिस्थिती एवढी गरीब आहे, म्हणजे मामा काही काम वगैरे करत नाही, मामाचा मुलगा एकटाच आहे, तो काम करतो आणि त्याची बायको पण काही काम करत नाही. म्हणजे सगळी जिम्मेदारी घराची त्याच्यावरच आहे. आणि त्या लोकांना घर वगैरे बांधायचं, ते प्लास्टर वगैरे करायचं, बरेच त्यांच्या मागे राडे. आणि ती जी मुलगी झालेली आहे, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जो बाळ दाखवत होती, ते जे मुलगी झालेली आहे ते त्यांना 8 ते 9 वर्षानंतर, म्हणजे माझ्या अगोदर माझ्या मामाच्या मुलाचं लग्न झालेलं आहे 2016मध्ये. तर त्यांना मुलंबाळं होत नव्हते, तर खूप 8-9 वर्षानंतर मुलंबाळं झाले, तर त्याच्यामध्ये पण त्यांना खूप खर्च आला. आणि असतं ना ते पर्सनल, समजू शकता लेडीज, तर बराच त्यांना तो खर्च आला. त्याच्यामुळे मी काही त्यांच्याकडे घ्यायला गेली नव्हती. मी फक्त माझी एवढीच अपेक्षा होती की चला मामाचा प्रेम असतं ना, की चला कोणीतरी नातेवाईक, सगळे नातेवाईक आहेत मला सुरुवातीपासून. खूप जण अशी कमेंट करत होते की ही तर अनाथ होती, हिला तर आईवडील नव्हते, कुठून नातेवाईक आले. तरी लोकं कसे एवढे नालायक राहतात ना, मला काही कळतच नाही. यांना उत्तर देऊ देऊच माझं डोकं हँग होतं. अनाथचा अर्थ कळतं का तुम्हाला? आईवडील नाही म्हणजे अनाथच.
आई वडील आणि बहीण भाऊ ह्या चार नात्याशिवाय आपल्या रक्ताचं नातं कोणीच नसते. हे सगळे रक्ताचे म्हणजे हे असतात मामा मावशी, हे सगळे नावाला असतात, कोण नसतं कोणाचं. आपली आई गेली, वडील गेले, विषय संपला. तुम्हाला ज्यांना म्हणजे ज्यांच्यावर अशी बितली असेल ना त्यांना अनुभव असतील की आई वडील आहे तर सगळं काही आहे, नाही तर काही नाही. पण हे तेच लोकं समजू शकतात ज्यांच्यावर बितली आहे. बाकी लोकांना काय सगळे नातेवाईक असले की तोंड उचलून कमेंट करायला काय लागतं नाही का. तर माझे नातेवाईक सुरुवातीपासूनच आहेत आणि त्याच्यानंतर काही 2020पासून काही प्रॉब्लेम माझ्या लाईफमध्ये क्रिएट झाले होते, ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यावरून झाल्या काही गोष्टी, तर मीच बोलत नव्हती. तर मी म्हणलं चला आजीची मेन म्हणजे मला आजीची भेट घ्यायला जायची होती. म्हणलं आजीची भेट पण होईल, आता चाललीच आहे तिकडे, तर मामा आणि मावशीला बोलून बघावं, भेट त्यांची इच्छा असेल तर भेटतील, नाही तर नाही भेटतील. तर मी विचारल्यानंतर ते जेव्हा ये म्हणले म्हणून मी गेली, मी काही स्वतःहून गेलेली नाही आहे. तर मामाच्या घरी गेली, प्रेमाचे दोन शब्द, तेवढाच आपुलकीपणा, काहीतरी नातं आहे आपलं, एवढंच बस. मला त्यांच्याकडून काही घ्यायचं नव्हतं. आणि त्यांची परिस्थिती खूप म्हणजे खूप गरीब आहे, ते मजुरी करून खाणारे लोक आहेत. हां, अजून एक कोणीतरी बोललं होतं की ही स्वतःला काही अंबानी समजते का, ही काय स्वतःला लई रिच समजते का, याला त्याला गरीब बोलते. तर माझी तरी परिस्थिती ठीक आहे बाबा, का काही ना काही करून मी माझं रूमचं तरी भाडं भरते, खाते तरी, माझ्या पोराचं शिक्षण तरी करते. पण त्यांची परिस्थिती एवढी वीक आहे की ते कमवतील तर खातील, नाही तर आज त्यांना उपाशी राहावं लागेल, एवढी परिस्थिती त्यांची एकदम बिकट आहे. तर त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे काही घ्यायला गेली नव्हती आणि मी स्वतःला काही रिच म्हणत नाही, पण लयच सुरुवातीपासून पाहते त्यांची परिस्थिती खूपच हालाकीची आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे काही अपेक्षित केली नाही. हां, होईल तेवढं माझ्याकडून त्या मुलीसाठी मी ड्रेसेस याच्यासाठी घेतले, कारण भले माझ्या मागं माणसाचा हात नाही, पण आहे ना थोडीफार इन्कम आपल्याकडे, म्हणून मी मुलीसाठी कपडे याच्यासाठी घेतले की चला लाडाची भाची 8-9 वर्षानंतर त्यांच्या घरी काहीतरी आनंद आलेला आहे. आणि खूप जण मामीबद्दल विचारत होते, तर माझी मामी नाही आहे, मामी एक्सपायर झाली 2017मध्येच. तर अशा ह्या गोष्टी आहेत. आणि राहिली गोष्ट माझ्या मावशीची, तर मावशीकडे गेली होती तेव्हा मयंकला कपडे घ्यायला पैसे दिले मावशीने, ते पण मी घेतलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मावशीने केलं तिच्या परीने जेवढं होतं, कारण मी पण 2च दिवस राहिली आणि त्यांच्या गावापासून जिकडे खरेदी वगैरे करायला समजा मार्केट वगैरे असेल तर खूप लांब जावं लागतं. त्यांचं गाव एकदम जंगलातून तिकडे आतमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांच्या गावी काहीच भेटत नाही, साधा किराणा दुकानसुद्धा नाही जवळ. तर मावशीला मी अचानकच वेळेवर जाते म्हणली, कारण त्यांना 24, 25, 26 तारखेला लग्नाला जायचं होतं. मग म्हणलं तुम्ही लोकं लग्नाला जाणार आहे तर मी थांबून काय करू. तर वहिनी मला बोलत होत्या तू चल म्हणून लग्नाला, पण माझी काही इच्छा नव्हती. आणि तिकडची गरमी बापरे भयंकर, तिकडची गरमीच मला सहन होत नव्हती. त्याच्यामुळे मी लवकरात लवकर म्हणलं आजीला भेटावं ना रिटर्न निघावा या हिशोबाने गेली होती. तसं थांबणार होती पण मला नको वाटलं, कारण सगळे गेले असते, मी एकटी थांबली असती, काय केलं असतं, बोर झालं असतं. तिकडे नेटवर्क पण नव्हता, व्हिडिओचा विषय नव्हता, लाईव्ह येता येत नव्हतं, व्हिडिओ एडिट करून पोस्ट होत नव्हते लवकर. त्याच्यामुळे म्हटलं चला आपलं काम नाही केलं तर आपलं कसं व्हायचं, म्हणून मी निघून आले.
त्याच्यानंतर मला अचानकच ठरलं नाशिकला जायचं, तिकडे पण गेली, त्याचाही व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्यासोबत. तर मला मामाने काही घेतलं नाही, त्याचा मला काही पस्तावा नाही आहे. त्यांनी जीव लावला, दोन शब्द प्रेमाचे दिले, तेच खूप माझ्यासाठी. त्यानंतर मावशीने तिच्याकडून जेवढं झालं तेवढं माझ्यासाठी नको करू, पण माझ्या मुलासाठी केलं. हां, तिने ते पापड वगैरे मागितले होते, मला खूप आवडतात, तर ते पण बांधून दिले. एक आईसारखी फिलिंग आली तिथं जाऊन की ठीक आहे बाबा, मी माझ्या माहेरी आली. पण जाऊ द्या, शेवटी आपले आईबाप असतील तर सगळे आपले, नाही तर कोणी कोणाचे नाही. आणि त्याच्यानंतर मावशीला सांगितलं मी नाही थांबू शकत. मग मी लगेच निघली, 2च दिवस मावशीकडे थांबली, लगेच निघली, आजीला भेटली ना, आजीकडे थांबू नाही शकली. खूप जणं मला विचारत होते की तुझ्या आत्यानी थांब नाही म्हणलं का, तू का बरं नाही तिथं थांबली. तर तुम्हाला सांगू, माझी आजी स्वतः माझ्या आत्याच्या घरी राहते, त्याच्यामुळे मी म्हणजे आत्या जास्त बोलत नाही माझ्यासोबत, जेवढं पुरतं तेवढं नॉर्मल. मग मी कशी काय थांबू का म्हणू, किंवा ती तरी कशाला थांब म्हणणार आहे. जरी माझी आजी म्हणू शकत होती की थांब, पण माझी आजी तरी कशी म्हणणार आहे, जे की स्वतः दुसऱ्याच्या घरी म्हणजे मुलीच्या घरी राहते. आता असतील त्यांचे त्यांचे काही प्रॉब्लेम, आणि असताना ते प्रॉपर्टीचा, तर प्रॉपर्टीच्या हिश्श्यामध्ये जरा माझा हिस्सा आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की ही जर यायला जायला बोलायला लागली किंवा इकडं रुळली तर मग ही हिचा हिस्सा घेणार. पण तसं नाही आहे, मी आहे ना माझा तो हिस्सा सोडून देणार आहे. मला खूप जणं म्हणतात की तो तुझा हिस्सा घे, तुझ्या पोराच्या कामात येईल वगैरे. तर मला एक देवावर विश्वास आहे की जेवढं आजपर्यंत मी गमावलं आहे, सोडलं आहे ना, मी तुम्हाला माहिती आहे डिवोर्सच्या वेळेस पण मी माझा काही अधिकार हिस्सा मागलेला नाही आहे. त्यानंतर मुलाचासुद्धा त्यांनी खर्च टाकला नाही, तरीही मी काही बोलली नाही. मग काय एवढं तेवढ्याला बघायचं, म्हणून मी तेही सोडून दिलं. आणि जे लोक आपलं खातात ना त्यांना कधी पचत नसतं, ते कुठं ना कुठं निघत असतं. मला नाही दिलं, माझा हिस्सा मला नाही भेटला ना, तर तो त्यांना कुठं ना कुठं फेडावा लागणार आहे. त्यामुळे नाही एवढं विचार करत मी. आणि राहिली गोष्ट, मी तिथं काही घ्यायला गेली नव्हती, त्यामुळे अपेक्षा बी नाही त्यांच्याकडून काही. जेवढं भेटलं तेवढं खूप झालं प्रेम. आणि मेन म्हणजे आजीची भेट होती, ती झाली, खूप बरं वाटलं आजीला भेटून. असं माझ्या मनामध्ये राहून नको जायला ती गोष्ट की पप्पाचं शेवट तोंड नाही बघायला भेटलं, पप्पाची भेट नाही झाली. मग त्या आजीच्या बाबतीत नको होऊ, आई तर मी पाहिलीच नाही. म्हणून मी विचार केला का चला जे व्हायचं ते होईल, किती त्रास होऊ दे आपल्याला. नाही तर तुम्हाला माहिती आहे पुण्यापासून नागपूर किती मोठा प्रवास आहे, त्या अंतर आहे. आणि त्यानंतर म्हणजे बरंच तिकडं उन्हाळ्यात तापते, ते उन्हाळ्यात जाण्यासारखं नाहीच आहे तिकडचा एरिया. तरी पण गेली, म्हणलं चला, मला असं कुठंतरी वाटायचं माझ्या आजीला म्हणजे एकदा भेटून या, काही कमी जास्त झालं असेल का, आणि बरेच काही काही विचार यायचे, स्वप्न यायचे. त्याच्यामुळे म्हणलं चला प्रत्यक्षात जे होईल ते होईल. खरं तर आत्या मला बोलली होती अजिबात यायचं नाही आजीला भेटायला, भेटू देणार नाही. आणि बऱ्याच गोष्टी मग नंतर फोनवर झाल्या होत्या. आली वेळ तर ती रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, जेव्हा वाजवायची वाजवेल, सध्या काही गरज वाटत नाही मला. तर आत्या बोलली होती येऊ नको, आजी भेटणार नाही, बोलणार नाही. पण मी गेल्यावर आत्या स्वतः रडली, स्वतः रडली. म्हणजे जेव्हा मी निघत होती रिटर्न की आजीची काळजी घे वगैरे, तर तिला मिठी मारली तर ती रडली. शेवटी ते म्हणतात ना आपले ते आपले असतात. वाटलं तिला वाईट, पण ती थांब म्हणू शकत नव्हती, कारण तिच्याही मागं आहेत तिला बोलणारे. तर जाऊ दे आता, कोणाचं नाव नाही घ्यायचं, कोणाबद्दल काही जास्त सांगायचं नाही, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, मला एवढंच व्हिडिओ शेअर करायचा होता. आणि बाकी तुमचे अजून काही प्रश्न असतील ते विचारू शकता. माझा पुढचा प्लॅन जरा वेगळा आहे, मी तुम्हाला सांगणारच आहे. बाकी मी सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. खूप जण म्हणतात व्हिडिओ येत नाही, वेळेवर व्हिडिओ येत नाही, आधीसारखे व्हिडिओ येत नाही, तू लाईव्ह येत नाही, काय विषय काय विषय? काही विषय नाही आहे, फक्त थोडीशी धावपळ दगदग झाली, इकडे जा तिकडे जा, प्रवास, गाव फिरणं, त्यात नेटवर्कचा प्रॉब्लेम, काही नेटचा प्रॉब्लेम, म्हणजे बॅलन्सचा प्रॉब्लेम, बॅलन्स आपला मोबाईलचा, त्याच्यामुळे वेळेवर नाही आले माझे व्हिडिओ. तर बाकी काही विषय नाही आहे. चला मी ठीक आहे, तुम्ही पण मस्त राहा, स्वस्त राहा आणि सपोर्ट राहू द्या. आजीची भेट झाली, खूप छान वाटलं. सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांना वाटच होती की आजीची भेट होऊन जावी म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आजीची भेट झाली. आणि आता इथून पुढं मी कधी नाही बी गेली तिकडं तर मला काही एवढं विशेष वाटणार नाही. आणि कशाला उगाच त्यांना त्रास द्यायला जायचं असं वाटतं मला, की काय त्यांची पण परिस्थिती नाही आणि सारखं आपण तिकडं जाऊन बसायचं आणि एवढा लांबचा प्रवास मला पण परवडत नाही. तिकडं जायला 1000 रुपये म्हणजे ट्रॅव्हलचे 1000-1200 रुपये तिकीट, यायला 1000-1200 रुपये तिकीट, बाकी तिकडचा खर्च वेगळाच, खूप खर्च आलेला आहे मला. त्याच्यामुळे तिकडे जाऊन काही आता उपयोग नाही. मेन म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, ते खूप छान वाटलं. खूप जण विचारत होते तिचं लग्न झालं आहे का वगैरे, तर नाही, तिचं लग्न यावर्षी आहे, तिचं लग्न वगैरे नाही झालं. पण आमची लहानपणाची मैत्री होती आणि ती तिथंच राहत होती. मग आम्ही म्हणजे मी गेली तर भेटली तिला आणि खूप छान वाटलं तिला पण. खूप छान पद्धतीने तिने ट्रीट केलं आम्हाला, मस्त घुमवून फिरवून आणलं. त्यामुळे तुम्हाला ते काय म्हणतात त्याला, ते ड्रॅगन पॅलेस कामठीचं ते बघायला भेटलं, खूप सुंदर होतं बघण्यासारखं. तर चला अशा पद्धतीने मी फुल एन्जॉय करून आलेली उन्हाळ्याच्या सुट्ट्या नागपूरमध्ये. तर तुम्ही पण मस्त एन्जॉय करा, इकडे तिकडे फिरा. माझं खूप स्वप्न होतं यावर्षी वॉटर पार्कला जायचं, मयंकला बी घेऊन जायचं होतं, पण ते काही पॉसिबल होणार नाही असं वाटतंय मला, कारण ऑलरेडी माझा खूप खर्च झाला आहे आणि अजून पुढचं बी भरपूर गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत पूर्ण. त्यामुळे आता शांत आहे, बस झालं, लय फिरलो आम्ही. अजून जेवढं फिरलो आहे त्याचे व्हिडिओ येतीलच लवकरच. तर चला मग, काही गम नाही, मामाने काही नाही घेतलं त्यासाठी दोन शब्द प्रेमाचे बोलले तेवढेच काफी आहेत. आणि भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye, take care.